स्वामींचा हा संदेश त्याच लोकांपर्यंत पोहोचेल ज्यांना आपले स्वामी माऊली काही सांगू इच्छित आहे. अजून किती रडणार आहे एकट्या? थांब आता हे सर्व. किती दिवस दुसऱ्यांच्या वागण्याचा व बोलण्याचा त्रास करून घेणार आहेस? तुला मी रडण्यासाठी जन्म दिला आहे का? तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? माझं नामस्मरण करत राहा, मी तुझ्या सोबत आहे. त्याचं गांभीर्य नाही आहे का तुला? सर्व काही तुझ्यावर आहे. लोक बोलणारच. तू जर ठरवलं तर तुला त्रास नाही करून घ्यायचा आहे, तर तुला त्रास कधीच होणार नाही. गेले काही दिवस मी बघतो आहे तू खूप त्रासात आहे, म्हणून तुला मी या व्हिडिओच्या संदेशामार्फत काही सांगू इच्छित आहे. हा व्हिडिओ तू पूर्णपणे ऐक. प्रयत्नात कधीही कमी पडू नकोस. सत्कर्म कर, इतके प्रयत्न कर की नशिबाला तुझ्यासमोर झुकावंच लागेल. जिथे सर्व आशा संपतात ना, नशीब तिथेच साथ सोडते. सर्व रस्ते बंद होतात, सर्वत्र अंधार दिसू लागतो, तेव्हाच स्वामींचा खेळ सुरू होतो. स्वामी दरबार सुरू होतो. स्वामींच्या अद्भुत लीला या सुरू होत असतात. आणि स्वामी जेव्हा परीक्षा घेतात ना, हीच ती वेळ असते जेव्हा सर्व रस्ते बंद असतात, आपली परीक्षा चालू असते. आपण ही परीक्षा न घाबरता द्यायची आहे. सर्व संकटांना स्वामींचं नामस्मरण करून सामोरं जायचं आहे. स्वामी माऊली ही आपल्या भक्तांची अशीच परीक्षा बघत असतात आणि त्यांना एक प्रकारे हिराच बनवत असतात. मी सर्वत्र आहे, मी चराचरात व्यापून आहे. मी वारा आहे, मी पाणी आहे, आकाशही मीच आहे. पक्ष्यांच्या कंठातून निघालेली शीळही मीच आहे. गाणगापुरात मीच आहे, कैलासावर आणि गरुडावरही मीच आहे. मी कुठेही गेलेलो नाही. मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तू एकटा नाहीस. मी पाहतो आहे तुला. मी तुझ्या सोबत आहे. मी तुझ्या सोबत आहे. श्री स्वामी समर्थ.